करू प्रथम नमन चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
तीच पावावे मोक्ष पदा. मुमुक्षूंना उपदेश करत, मुमुक्षूंना उपदेश करत, उपाधी नसावी अंतर्बाह्य. त्या मुमुक्षूला उपदेश या अभंगाच्या माध्यमातून नामदेव महाराजांनी केला, पण तो उपदेश केलेला आहे मोक्षासंबंधी. विठ्ठल. ते म्हणाल, महाराज, आमच्या शब्द कुठं आहे, काही अर्थ कुठं आहे? एक अर्थच नाही. आणि हा एक अलंकार आहे साहित्यामध्ये. आणि ह्या साहित्याच्या अलंकाराचा जो अतिशय रडा लागले म्हणजे कावळे रडा लागले, कौ म्हणजे कावळे, असा त्याचा एक आध्यात्मिक कूट अर्थ आहे. तसेच पिल्लू झालं तर इथं मुंगी शब्दाचा ही ओळखा, मुंगी ओळखा, मुंगी ओळखा, उगमा म्हणजे ओळखा. हा सप्ताह, हे पारायण व्याला मुंगी व्याली म्हणजे परमात्मा नावाची मुंगी व्याली आणि हे जगत व्यालेलं आहे. आपली चावडी धरुणी खेळिया आपापले प्राण, मन आणि बुद्धी असे 17 तत्व आहे. या 17 तत्व ते आईबद्दल वाईट जर म्हणलं नाही, आईबाप कोण म्हणलं नाही, आईबाप कोण आहे? माय बाप केवळ कासी सी तेने न जावे, तेने न जावे तीर्थासी. पुंडलिके काय केले उभे परब्रह्म.